नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता नववीचा मराठी या विषयातील दोन Santavani यातील आ संतकृपा झाली याचा स्वाध्याय. तर जे काही आपण उत्तरे पाहणार आहोत ती सगळी शॉर्ट राहणार आहेत, त्यामुळे पाठांतरामध्ये देखील तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. तर चला तर मग सुरू करूयात. प्रश्न एक, चौकटी पूर्ण करा. उत्तर आहे वारकरी संप्रदाय रूपी इमारत उभे करणारे साहित्यिक रूपी संत, तर संत तुकाराम कळस चढवणारे, पाय रचणारे संत ज्ञानेश्वर, भिंती उभारणारे संत नामदेव, खांब होणारे संत जनार्दन व संत एकनाथ. प्रश्न दोन, कंसातील उत्तरांच्या आधाराने संकल्पना स्पष्ट करा. उत्तर, वारकरी संप्रदाय रूपी इमारत संबंधित संकल्पनांचा अर्थ स्पष्ट करा. पाया रचणे, वारकरी संप्रदायाची स्थापना केली. आवार रचणे, परिसर प्रचाराने व्यापक केला. खांब होणे, संप्रदायाला गुरुकृपेने बळकट केले. कळस चढवणे, परिपूर्ण वैभवापर्यंत पोहोचवला. तीन, भावार्थाधारित. प्रश्न एक, तुका झालासे कळस भजन करा सावकाश या ओळीचा भावार्थ स्पष्ट करा. उत्तर आहे भक्तीची अंतिम अवस्था म्हणजे संत तुकाराम. ज्ञानेश्वरांनी ज्ञानाच्या साह्याने निर्मिती केलेल्या वारकरी संप्रदाय रूपी इमारतीला आपल्या अलौकिक भक्तीचा कळस चढवून खऱ्या अर्थाने तुकारामांनी परिपूर्णता प्राप्त करून दिली, भक्तीच्या परिपूर्ण वैभवापर्यंत पोहोचवली. तसेच पूजा अर्चना कर्मकांड यामध्ये न पडता नामस्मरण भजन हा भक्तीचा सोपा मार्ग सर्वांना सांगितला. प्रश्न दोन, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया या ओळीचा भावार्थ स्पष्ट करा. उत्तर, वारकरी संप्रदाय रूपी इमारतीचा पाया ज्ञानेश्वरांनी रचिला. आपल्या ज्ञान व भक्ती याच्या जोरावर ज्ञानेश्वरी या इमारतीचा पाया निर्माण केला, वारकरी संप्रदायाची स्थापना केली. त्यामुळेच आज शेकडो वर्षे झाली तरी हा वारकरी संप्रदाय दिवसेंदिवस वाढतच आहे. अशा पद्धतीने आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorials subscribe करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.